मित्रांनो, कालच गुरसाळेचं ओपनचं मैदान पार पडले आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला विंजोडचा बादशाह मथुर आणि गोट गोटकरांचा छोटा सर्जा. आणि दुसरी गाडी होती ती म्हणजे हरणे आणि रायफल, शेसवडीच रायफल. यामध्ये मित्रांनो सामना झाला आणि हे हे दोन्ही हे चारही नंदी एक नंबरचे मानकरी झाले. तर मित्रांनो, आज त्याच फाटीवरती आजच मैदान पार पडते आणि आजच्या मैदानासाठी बकासुर सज्ज झाला आहे. मित्रांनो, नक्की बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, बकासुर आपल्याला गट क्रमांक अडतीस तास क्रमांक दोनवरती पाहताना पाहायला मिळेल. तर बकासूरला या मैदाना मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे मैदान म्हणजे अ, पेडगावचं आदत हिंद केसरीचं एक रंगीत तालीम म्हणून बघितलं जातं या मैदानाकडे. तर या मैदानासाठी सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या मैदानाला एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार.